नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कशा प्रकारे आपल्या शेतकऱ्याचा कांदा गेला आहे ते आज मी तुम्हाला पट्टीच्याद्वारे प्रत्यक्ष दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचं पहिलं वकल या बारा पिशव्याचं आहे, सात पिशव्याचं एक वकल आहे, सहा पिशव्याचं, दोन पिशव्याचं आणि दोन पिशव्याचं. तर या शेतकऱ्याची वकल एकूण टोटल पाच वकल आहेत आणि या शेतकऱ्याचा कांदा बाजारभाव पंचवीस रुपये किलोला भेटलेला आहे. दोन नंबर वकल अठरा रुपये पंचवीस पैशांनी गेलेला आहे. तीन नंबर वकल सोळा रुपये पंचवीस पैशांनी गेलेला आहे. चार नंबर वकल पाचशे रुपये म्हणजे पाच रुपये किलोने गेलेला आहे आणि पाच नंबर वकल दोन रुपये पन्नास पैसे किलोने गेलेला आहे. एकंदरीत या शेतकऱ्याच्या एकोणतीस पिशव्या गोणी कांदा होता आणि या शेतकऱ्याचा खर्च वजा होता सत्तावीस हजार एकशे एकतीस रुपये पट्टी इतकी लागलेली आहे. तर आता आपण दुसऱ्या शेतकऱ्याची देखील पट्टी पाहूया. या शेतकऱ्याच्या त्र्याहत्तर पिशव्या कांदा होता. या शेतकऱ्याचं पहिलं वकल गेलेलं आहे बावीस रुपये किलो, दुसरं वकल गेलेलं आहे एकवीस रुपये किलो, तिसरं वकल गेलेलं आहे एकोणीस रुपये पन्नास पैसे, चौथं वकल गेलेलं आहे पंधरा रुपये पन्नास पैसे आणि पाचवं वकल गेलेलं आहे चार रुपये पंचवीस पैसे किलो. अशी एकंदर या शेतकऱ्याची त्र्याहत्तर प गोण्याची पट्टी खर्च वजा होता अडुसष्ट हजार ऐंशी रुपये पट्टी लागलेली आहे. तर अजून एक आपल्या शेतकऱ्याची पट्टी आहे. तर या शेतकऱ्याच्या बेचाळीस गोण्या होत्या आणि एकवीस रुपयांनी पहिलं वकल गेलेलं आहे, दुसरं वकल गेलेलं आहे सोळा रुपये किलो, तिसरं वकल गेलेलं आहे दहा रुपये किलो आणि चौथं वकल गेलेलं आहे सहा रुपये किलो आणि पाचवं वकल गेलेलं आहे पाच रुपये किलो. या शेतकऱ्याची खर्च वजा होता स सव्वीस हजार दोनशे चौदा रुपये, बेचाळीस पिशव्याची पट्टी लागलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला दररोज आपल्या नवभारत टी व्ही मार्फत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पट्टीद्वारे प्रत्यक्ष आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. तर भेटूया असंच पुढील पट्टीमध्ये. नमस्कार, धन्यवाद.